पावसाळ्यात वातावरण दूषित झालेले असते आणि त्यामुळेच या काळामध्ये आपल्याला साथीचे रोग वाढताना दिसून येतात. त्यासोबतच सर्दी, खोकला, ताप किंवा वाताचे विकारसुद्धा बळावताना दिसतात. यासोबतच भूक मंद झाल्याकारणाने निसर्गतच आपली व्याधिक्षमत्व हे कमी झालेले असते. हे व्याधिक्षमत्व वाढवण्यासाठी आयुर्वेदानुसार आपल्याला ऋतुचर्या पाळायला सांगितलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 5 असे उपाय जे तुम्हाला या पावसाळ्यात साथीच्या व्याधींपासून दूर ठेवेल. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. सगळ्यात पहिला उपाय, भूक कडकडीत लागल्यानंतरच जेवण करायचे आहे का? कारण याचा डायरेक्ट इम्पॅक्ट ही इम्युनिटीवर येतो. कारणासाठी बघायचं झालं तर कितीही चांगल्या क्वालिटीचे फ्रूट्स असू द्यात, पण जर ज्युसर किंवा मिक्सर व्यवस्थित नसेल तर त्यापासून निर्माण होणारा ज्यूस हा व्यवस्थित नसेल किंवा कमी प्रतीचा असेल. त्याचप्रकारे तुम्ही कितीही चांगल्या प्रकारचं अन्न जर घेतलं, कितीही व्हिटॅमिन मिनरलनी युक्त अन्न घेतलं, पण जर पोटातील पचनशक्ती व्यवस्थित नसेल तर त्यापासून निर्माण होणारा आहाररस हे सुद्धा व्यवस्थित नसेल, त्यापासून उत्तरोत्तर धातूसुद्धा व्यवस्थित निर्माण होणार नाहीत. उत्तम धातू निर्मितीसाठी तुम्हाला भूक कडकडीत लागली पाहिजे, तरच तुमचे उत्तम धातू तयार होतात आणि त्यापासून आपली इम्युनिटी तयार होते. पुढचा उपाय आहे लंघन, म्हणजेच उपवास करणे. लंघन हे आयुर्वेदानुसार उच्च प्रतीचे औषध सांगितलेले आहे. याचा फायदा आपल्याला इम्युनिटी वाढवण्यासाठी कसा होतो, तर लंघन केल्यानंतर आपलं अपचित अन्न याचं पचन होतं आणि त्यापासून उष्णता निर्माण होते. ही उष्णता व्हायरस, बॅक्टेरिया याला मारण्यासाठी फायदेशीर ठरते. त्याचबरोबर लंघन केल्यानंतर आपण एक्स्ट्रा लोड जे शरीरावर देतो ते कमी होतं आणि ती पूर्ण ऊर्जा आपल्याला व्याधिक्षमत्व वाढवण्यासाठी मदत करते. सर्दी, खोकला, ताप यासारखे साथीचे आजार झालेले असताना लंघन किंवा कडकडीत उपवास जर केलात तर त्या व्याधीचे बल वाढत नाहीत आणि लवकरात लवकर व्याधी कमी होण्यास मदत होते. पुढचा उपाय आहे आहारामध्ये तीळ, जवस, शेंगदाणे यासारख्या तेलबियांचा जास्त वापर करावा. पावसाळ्यामध्ये मुख्य दोष वाढतो तो वात, आणि हे वातदोष कमी करण्यासाठी स्नेहनाची आवश्यकता असते. हे स्नेहन आपल्याला तीळ, शेंगदाणा, जवस यापासून भेटते. त्यामुळे या काळामध्ये या तेलबियांचा वापर जास्त करावा, म्हणजे वात नियंत्रणात राहील. पुढचा उपाय आहे की घरामध्ये कमीत कमी 2 वेळा धूप नक्की करावा. पावसाळ्यामध्ये मुख्य साथीचे रोग वाढतात ते वातावरणातील बदलामुळे. वातावरणात व्हायरस, बॅक्टेरिया हे जास्त वाढू लागतात आणि हे कमी करण्यासाठी घर निर्जंतुक करण्यासाठी धूपचा वापर नक्की करावा. शेवटचा उपाय आहे तो म्हणजे पुरेसा व्यायाम आणि पुरेशी झोप घेणे. यामुळे आपल्या शरीरातील ब्लड सप्लाय व्यवस्थित राहतो आणि प्रत्येक ऑर्गनला किंवा प्रत्येक अवयवाला व्यवस्थित ब्लड सप्लाय गेल्या कारणानं ते त्यांचे कार्य उत्तम प्रकारे करतात. त्यामुळे आपली इम्युनिटी आपोआपच वाढत राहते. हे 5 उपाय केल्यानंतर एकतर साथीचे आजार होणारच नाहीत आणि झाले तरी ते खूप कमी काळासाठी राहतील. शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.